नमस्कार. आणि आज आपला विषय आहे स्वीकार. स्वीकार म्हणजे काय? एक्सेप्टन्स म्हणजे एक्सेप्टन्स म्हणजे काय? तर मी सर्वांचे स्वागत करते आहे आणि खरंच तुम्ही वेळ काढून येत आहात आणि इथे अगदी रेग्युलर असता याचं मला खरंच भारी कौतुक वाटतं. आणि नक्कीच तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये काहीतरी परिवर्तन करायचं आहे किंवा खरंच स्वतःचा शोध घ्यायचा आहे यासाठी तुम्ही अगदी सिरियस आहात हे मला समजतं आहे. तर असेच शेवटपर्यंत हा सिरियस तुम्हाला खूप काहीतरी मिळेल आणि खूप काहीतरी तुमच्या जीवनामध्ये बदल जरूर होईल आणि सुख समृद्धी तुमच्यामध्ये आतमध्येच आहे. त्या शक्तीला आपल्याला फक्त जागृत करायचं आहे. तर हे सगळे त्याचे विषय आहेत त्या शक्तीचे जे आपल्यामध्ये अगदी म्हणजे जन्मतःच आहेत. पण जसजसं आपण मोठे झालो, समाजामध्ये आलो किंवा बाकी बाहेरच्या परिवर्तन बाहेरच्या गोष्टीचा आपल्यावर प-, म्हणजे परिणाम होत गेला आणि आपण तसतसं शिकत गेलो आणि तशा याच्यामध्ये आपण आपल्या स्वतःच्या काय शक्ती आहेत किंवा आपल्यामध्ये काय पॉवर आहेत हे आपण विसरलो आणि आपण समाजा पद्धतीने जे मी नाही करू शकत, माझ्यात हे कमतरता आहे, मी असं नाही, मी तसं नाही, असं नाही नाहीचा पाडा करून आपण स्वतःला एकदम कमी लेखायला लागलो. त्या गोष्टीची जाणीव व्हायला पाहिजे आपल्याला, म्हणून हे सगळे सब्जेक्ट्स म्हणजे तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने मी तुम्हाला समजून सांगायचा प्रयत्न करते आहे आणि तुम्ही ते समजून घेत आहात हे मला समजत आहे. तर खूप खूप धन्यवाद तुम्हा सगळ्यांचं की तुम्ही इतके रेग्युलर आणि वेळेवर येत आहात. तर आजचा आपला विषय आहे एक्सेप्टन्स म्हणजेच स्वीकार. तर हा मी सहा दिवसाचा हा सुंदर प्रवास आपण सुरू करत आहे नवीन विषयावर आणि या वि-, प्रवासात आपण स्वतःला, इतरांना आणि आपल्या जीवनातील परिस्थितींना स्वीकारण्याची कला शिकणार आहोत. आता आप-, आज आपला पहिला दिवस म्हणजे स्वीकार. तर स्वीकार म्हणजे नेमकं काय आणि तो आपल्या आयुष्यात इतका महत्वाचा आहे का? केलंच पाहिजे स्वीकार, जरुरी आहे का? नाही केलं तर काय होईल? तर ह्या सगळ्या गोष्टी आपण त्याच्यामध्ये डीपली बघूया. तर सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे काय होतं की स्वीकार म्हणजे वास्तव्याला होकार देणं. म्हणजे वास्तव क्या, काय आहे, म्हणजे रियालिटी काय आहे, त्या गोष्टीला होकार देणं. तर म्हणजे ज-, आपण अनेकदा जीवनात विरोध करतो की हे असं का झालं असेल, हे माझ्यासोबतच असं का झालं असेल, हे मलाच नेहमी माझ्यासोबत असं होतं, मी तर काहीच नाही, मी तर बिचारी, तरी सुद्धा मला असं लोक त्रास देतात आणि असं का बरं माझ्याबद्दल विचार करतात लोक, मी तर असं काहीच नाही करत, वगैरे वगैरे. हे जे सगळे आपण त्याला फिलिंग्स आपले लावतो म्हणजे काय आहे, हे जसंच्या तसं मान्य करत नाही आपण, त्याला आपण रजिस्ट करतो म्हणजे विरोध करतो.
पण हे का असं झालं? हे असंच व्हायला पाहिजे होतं किंवा असं झालं तर मला आता काय करायला पाहिजे? किंवा हे जे काही मान्य करणं म्हणजे त्या क्षणाला, त्या परिस्थितीला, त्या गोष्टीला, त्या व्यक्तीला, त्या स्थितीला, जे असेल ते, त्या गोष्टीला म्हणजे वास्तव म्हणजे आता वर्तमानात ती गोष्ट मान्य करणं म्हणजे स्वीकार करणं आहे. तर पहिल्या पहिली पायरी जसं तुमच्या काहीतरी धडकली कोणतीतरी गोष्ट, तर पहिले तुम्हाला स्वीकार तर करावा लागेल की धडकली. तुम्ही म्हणाल नाही नाही मला धडकलंच नाही, मला असं झालंच नाही, मला काहीतरी स्वप्न झालं, असं झालं, तर कसं तुम्ही पुढचा विचार कसा करणार? तर स- सगळ्यात पहिला पॉईंट म्हणजे स्वीकार करणं म्हणजे जे काही तुमच्या वास्तवात आता येते आहे, तुम्ही फील करता, तुम्ही बघता आहात, त्या गोष्टीला होकार देणं, एक्सेप्ट करणं. नंतर दुसरा मुद्दा असतो त्याच्यामध्ये की स्वीकार म्हणजे हार नाही. आपल्याला कधी कधी वाटते की मी कबूल, स्वीकार करणं म्हणजे कबूल करणं, कबूल आहे, कबूल आहे, कबूल आहे. तर किंवा मग जेव्हा याच्यामध्ये आपण म्हणतो मी शपथ घेतो, मी खोटं बोलणार नाही वगैरे जे काय म्हणतो, मग स्वीकार आहे तुम्हाला, तर म्हणतो हा स्वीकार आहे. तर स्वीकार म्हणजे हार आहे असं वाटतं कोर्टामध्ये वगैरे, तर असं नसतं. स्वीकार म्हणजे हार नाही आहे. खूप लोकांना असं वाटतं की स्वीकार केलं म्हणजे हार मानली आहे, समोरच्याच्या समोर घुटणे टेकले आहे, पण तसं नसतं. तर स्वीकार म्हणजे सगळ्यात पहिला म्हणजे आपल्या मनातला आतला संघर्ष जो असतो त्याला संपवतो आपण, त्याला थांबवतो, त्याला जो नाहीचा विच- हे देतो आपण, मलाच का, मीच का, माझ्यासोबतच असं का, हे जे प्रश्न विचारतो, हा जो संघर्ष चालू असतो त्याला आपण संपवतो किंवा त्याला थांबवतो. म्हणजे आता स्वतःला बघण्यामध्ये, बघायला शिकतो आपण. तिसरा पॉइंट आहे स्वीकार म्हणजे शरणागती, म्हणजे स्वीकार करणं आणि शरण शरणागती याच्यामध्ये फरक आहे. स्वीकार करणं म्हणजे अ, त्या गोष्टी स्वीकार करणं, तर याचा अर्थ असा नाही की मी शरण गेली तुला, तू जे म्हणतोयस ते पूर्ण खरं, मी खोटरडपणा आहे, किंवा मी पूर्ण हात टेकून घेतलं बाबा, मी आता मी काहीच करू शकत नाही तुझ्या समोर, मी आता एकदम म्हणजे अ, हा- हारली किंवा मी आता माझ्यासमोर काही मार्गच राहिला नाही, हे असं नाही होत. पण स्वीकार म्हणजे काय की हे जे घडलेलं आहे, जे काही घडलं आता माझ्यासोबत वास्तविक आता, त्याला मी आता शांतपणे समोरे जातो आहे, जात आहे, सामोरं जाते आहे, म्हणजे त्याला आता मी फेस करते.
ह्या गोष्टीला स्वतःला सांगणं की हो, माझ्यासोबत असं घडलेलं आहे आणि माझ्या हातून अशी चूक झाली किंवा जे काही आहे, जे काही कोणीतरी कोणीतरी आपल्याला काही म्हटलेलं आहे, हो त्याने मला असं म्हटलेलं आहे, हो मला हे वाईट वाटलेलं आहे, हो मी हे करू शकत नाही किंवा हो मी हे केलं तर चुकीचं केलं किंवा हो मी हे त्याला न सांगता काम केलं, जे काही असेल त्या गोष्टीला मी आता शांतपणे समोर जाते आहे. ते चूक आहे, बरोबर आहे, वाईट आहे, चांगलं आहे, तर नंतरची परिस्थिती. पण आता जे पहिलं पहिलं पाऊल काय आहे की मी त्या गोष्टीला सामोरं जाते आहे, म्हणजे शरणागती प्राप्त केली की मी हो आहे. हे ना, जसं आपण म्हणतो बुद्धम शरणम गच्छामी, म्हणजेच काय होतं की मी शरणम गेली म्हणजे मी त्याला वाहून दिलं स्वतःला की मी हो आहे, मी ह्या मार्गावर जाते आहे. तर याला म्हणतात स्वीकार. तर स्वीकार आणि म्हणजे अ, स्वीकार करणं म्हणजे त्याला हा. तर नंतर चौथा पॉइंट येतो की स्वीकार. स्वीकार केल्याने काय होतं, आपल्याला जे शिकायचं असते पुढचं की आता what next, ते शिकण्याची दारं उघडतात तुमची. की जसं आता हो हे घडलं, ठीक आहे, मी ह्या गोष्टीला समोर जाते, मी आता ह्या गोष्टीला शरणागती म्हणजे पूर्ण हात मी टेकलं, ठीक आहे, ओके. पण स्वीकार म्हणजे स्वीकार केलं मी की जे काही आहे, जे घडलं ते माझ्या काहीतरी कारणीभूत झालं आणि मी घडले घडलं, आता मी समोर काय करू शकते, इथपर्यंत झालं. आणि असं समोर काय करू शकते म्हणजे what next, म्हणजे स्वीकार केल्याने तुमचे समोरचे काय तुम्हाला आता शिकायला मिळेल त्याची दारं उघडतात. तर एखादी चांगली घटना असो किंवा वाईट घटना असो, जे काही असेल, तर आपण त्याला म्हणू शकतो की आता मला याच्यातून काय शिकायला मिळते आहे, काय करायला पाहिजे होतं किंवा काय करायला नको होतं, दोन्ही गोष्टी शिकायला मिळतात. कुठे मी चुकले किंवा कुठे मी एक्झॅक्टली बरोबर आहे. आता चूक म्हणजे असं नका समजू की अरे रे मी चुकले, मी असं ह्युमन बीइंग आहे शेवटी मी, चुका होऊ शकतात, हा पण विषयावर आपण पुढे घेऊया. तर असं नाही आहे की माझं चुकलं म्हणजे आता मी सगळं बरबादच झाले किंवा मी खूप वाईटच आहे, मी बुद्धूच आहे, तर मला समजतच नाही, तर मी अं, बेअक्कलच आहे, असंही काही नाही आहे. तर ठीक आहे, मला ह्या गोष्टी नाही समजल्या त्यावेळेस, पण मी आता याच्यातून काय शिकू शकते, तर मला शिकण्याचे दरवाजे उघडतात माझे. आणि शेवटचा मुद्दा म्हणजे की स्वीकार केल्याने आपलं मन हलकं होतं. मनामध्ये तो जो गोंधळ किंवा राग किंवा तणाव जो असतो तो हळूहळू कमी होतो आणि मग संपत जातो. म्हणजे एकंदरीत तुम्हाला तुमचे दरवाजे ओपन होतात, तुमचे रस्ते क्लिअर होतात, तुमचे विचारशक्ती वाढते आणि तुम्हाला काय करायचंय त्याच्यासाठी तुम्ही स्पष्ट होता. ठीक आहे. ह्याची एक स्टोरी सांगते मी तुम्हाला की एक जसं अ, एका गावामध्ये एक शेतकरी शेतकरी असतो. तर त्याच्या घोड्याने, त्या शेतकऱ्याच्या घोड्याने एक दिवस पळ काढला, म्हणजे पळून गेला तो शेत घोडा. तर सारे लोक म्हणाले, अरे रे वाईट झालं, अरे रे वाईट झालं, त्याचा घोडा पळून गेला कुठेतरी जंगलात. तर सगळेजण अरे वाईट झालं, अरे वाईट झालं. पण शेतकरी म्हणाला की ठीक आहे, कदाचित चांगलं असेल, कदाचित वाईट असेल, पण त्याला तुम्ही ठप्पा कसा लावू शकता ना की चांगलं झालं. म्हणजेच त्याने स्वीकारलं की ठीक आहे, पळून गेला तो, ओके. पण झालं काय, दोन दिवसांनी तो घोडा परत आला आणि त्याच्यासोबत त्यांनी आणखी दोन घोडे घेऊन आला, तो आपल्यासोबत मित्र बनवून घेऊन आला. लोक म्हणाले, लोक म्हणायला लागले, अरे वा वा वा, एक घोडा गेला, तीन घोडे मिळाले, अरे वा किती छान झालं, फुकटमध्ये मिळाले. तेव्हाही शेतकरी म्हणाला, कदाचित चांगलं झालं, कदाचित वाईट झालं. म्हणजे जी गोष्ट झाली ती स्वीकारली. कधी नुकसान झालं, कधी फायदा झाला, काही प्रॉब्लेम नाही, स्वीकारलं. पण काय झालं की एकदा त्याचा मुलगा त्या घोड्यावरून म्हणजे सवारी करत होता आणि तो पडला, त्याचा पाय मोडला. तर लोक म्हणाले, अरे रे खूप वाईट झालं, कारण पाय फ्रॅक्चर झाला, तब्येत बिघडली. शेतकरी परत म्हणाला लोकांना की कदाचित चांगलं झालं, कदाचित वाईट झालं. म्हणजे जेही झालं त्या गोष्टीला मी स्वीकारलं, त्याला ना वाईट म्हटलं ना मी चांगलं म्हटलं, स्वीकारलं. आता मला पुढे करायचं काय त्याच्यावर त्यांनी थोडं मार्ग काढला बस. पण झालं काय, काही दिवसांनी युद्ध झालं आणि युद्धामध्ये एवढं म्हणजे झालं की ते सैन्य संपले संपले, पण गावातल्या सगळ्या तरुण लोक मुलांना युद्धामध्ये बोलवण्यात आलं, इमर्जन्सी असं म्हणतात. पण शेतकऱ्याच्या मुलाचा पाय जखमी असल्यामुळे त्याला म्हणजे बोलवण्यात नाही आला, म्हणजे तो त्याच्यामधून वाचला. म्हणजे पहा कुठून स्टोरी झाली चालू आणि कुठे ती अडकली आणि कुठे ती थांबली. म्हणजे कदाचित चांगलं झालं, कदाचित वाईट झालं. म्हणजे काय होतं की याच घटनेतून, या कथेतून आपल्याला हे समजतं की जीवनातल्या प्रत्येक घटना चांगली आहे की वाईट आहे लगेचच तुम्हाला समजत नाही. पण आपण त्या गोष्टीचा, त्या घटनेचा स्वीकार केला तर आपलं जीवन शांत होतं. आपल्याला समोरचे मार्ग सापडतात. म्हणजे त्याच्यामध्ये आपण अ, अ, अडकून राहत नाही की अरे रे हे असं कसं झालं, अरे रे हे का बरं झालं, अरे रे हे माझ्यासोबत का बरं व्हायला पाहिजे होतं, तर असं नाही व्हायला पाहिजे होतं, है ना. तर ह्या गोष्टीपासून आपलं सगळं मन जे असं भटकत असतं तर ते भटकत नाही, त्याला आपण एक गोष्टीने एका डायरेक्शनने लावतो. म्हणजे पहिल्यांदा स्वीकार करणं. तर आजच्या दिवसाचा सारांश म्हणजे हेच आहे की स्वीकार म्हणजे आपल्या वास्तव्याला होकार देणं. लिहून घेऊन चला, म्हणजे मी देते तुम्हाला पॉइंट्स, पण तरी पण तुम्ही तुमच्या हँडरायटिंगने लिहत चला हे.
म्हणजे काय होतं आणि परत परत ते वाचत चला, म्हणजे ते वाचणं तुमच्या बिईंगमध्ये आलं पाहिजे. कारण आपलं सब्जेक्टच काय, बिकमिंग, घडणं, हे घडण्याची प्रक्रिया आहे. तर तुम्हाला विचारांनी, तुम्हाला तुमच्या बोलण्यानी, तुमच्या भावनांनी, तुमच्या शरीराने म्हणजे लिहिण्याने, वर परत परत वाचन करल्याने, तुमच्या मेडिटेशननी, आध्यात्मिक पद्धतीने, म्हणजे साऱ्या पद्धतीने आपण बिकमिंग करतोय स्वतःला, म्हणजे घडवण्याची प्रक्रिया करतोय. त्यासाठी तुम्ही अगदी जागरूकतेने करा. की नुसतं असं नका करू की खूप छान बोलते, खूप छान वाटते, मला माहिती आहे मी छान बोलते, <laughs> छान होते, पण जोपर्यंत तुम्ही करणार नाही तोपर्यंत तुम्हाला येणार नाही, तुमच्यामध्ये ते घडणार नाही. तर आपला हा विषयच म्हणजे प्रॅक्टिकल आहे हे सगळे. तर दिवसाचा आपला सारांश हाच आहे की स्वीकार करणं म्हणजे वास्तव्याला होकार देणं. जी गोष्ट आली, जी घटना आली, जी परिस्थिती आली, जो व्यक्ती आला, जसं कोणी काही म्हटलं त्याला पहिले होकार देणं की येस, स्वीकार करणं की त्याने असं मला म्हटलं. आपण काय करतो, कोणी असं म्हटल्याबरोबर चिंगारी फुटते, नाही तू मला असं म्हटलं, तू तसं केलं, त्याने मला त्याची हिंमत कशी झाली, मग त्याचं दहा जणांजवळ सांगणार की त्याने मला असं म्हटलं, ते असं झालं, मला असं नाही पाहिजे होतं, तसं करायला पाहिजे होतं, काय काय विचार येतात. आणि जी राहिलेली गोष्ट असते ती बाजूलाच ठेवून देतो आपण. सगळ्यात पहिले की हो, हे मला असं म्हटलं, आता तर कितपत खरं आहे कितपत खोटं आहे त्याच्यानंतर करू ना अनालाइज, शिकूया आता आपण अजून स्वीकार करणं म्हणजे काय काय आहे, है ना. तर अनालाइज करायला शिकू. तर पहिला पॉइंट हाच आहे की वास्तव्याला होकार देणं म्हणजे आता वर्तमानाला होकार देणं, की काहीतरी ऊर्जा माझ्याकडनं अशा गेल्या असतील की तिला त्याला तसं समजलं किंवा त्या परिस्थितीमध्ये असं काहीतरी क्रिएट झालं की तिथे त्या परिस्थितीत मी सापडल्या गेली. कधी कधी आपण फुटपाथवर उभा असतो तरी सुद्धा कोणीतरी येऊन तुम्हाला ठोकतो, आहे गोष्ट स्वीकार आहे. आता पाऊस पडला, अंबाझरीला पाऊस खूप झाला होता मागे, झोपले लोकांच्या घरामध्ये पाणी घुसलं, तर तिथे माझ्याच घरी का घुसलं, इथेच अंबाझरीतच का घुसलं, तर असं म्हटलं तर चालेल का? नाही. शांतपणे अरे पाणी घुसलं आता याचं निघलो भैया, तर निघालो, जे झालं ते गेलं, निघाले सगळे. म्हणजे इथे पहिलं प्रायोरिटी होती आपल्या जीव वाचवण्याची, मग त्याच्यानंतर काय मदत मिळते हे सगळं नंतरची गोष्ट आहे. तर स्वी आणि नंतर दुसरा पॉइंट आहे की स्वीकार करणं म्हणजे हार नाही, तर तो शांत मनाचा मार्ग. म्हणजे मनाला पहिले शांत केल्यानंतर तुम्हाला मार्ग मिळतात. आणि त्याच्यानंतर एक महत्त्वाचा पॉइंट म्हणजे की जीवनातील घटनांना तुम्ही चांगलं किंवा वाईट असं लेबल न लावता, असं न ठरवता, त्या गोष्टीकडनं आपल्याला काय शिकायला मिळालं तर अशा पद्धतीने आपल्याला तिथे जायचं आहे, ते बघायचं आहे आपल्याला. ठीक आहे. आणि हे जेव्हा तुम्ही केलं तर तुमचे शिकण्याचे दरवाजे उघडतात, खूप काही शिकायला मिळतं, खूप काही समजायला मिळतं आणि आपली प्रगती होते त्याच्यामध्ये आणि आपलं मन हलकं होतं. आपल्या मनातला गोंधळ, तणाव, राग कमी होतो. आपलं म्हणजे हा एक प्रकारचं ध्यान आहे. आपल्या मनातला गोंधळ कमी करणं, शांत मन हलका करणं, मन शांत करणं किंवा आपलं स्वतःला अपग्रेड करणं, की मला काय शिकायला मिळतं, म्हणजे आपण अपग्रेड करतोय स्वतःला. हे सगळं त्या एक प्रकारचा एक तो ध्यान आहे, जे मी आता तुम्हाला असं शांत पद्धतीने सांगते. पण हेच ध्यान तुम्ही अगदी चालता, बोलता, उठता, बसता, इव्हन म्हणजे समोरचा व्यक्ती तुम्हाला दोष देताय आणि तुम्ही फक्त त्याच्याकडे बघताय आणि स्वीकार करताय, तरी सुद्धा तुम्ही ध्यानमध्ये करताय की मला इथे काय, हा काय बोलतोय आणि तुम्ही काय शिकता आहात, तुम्हाला काय तुमच्यामध्ये नवीन बदल होतोय किंवा काय मिळत आहे तुम्हाला याच्यातून. तर ह्या गोष्टीने तुमचे तुमचं लिसनिंग पॉवर वाढतं, तुम्हाला एक्सेप्टन्स होतं तुम्हाला त्याच्यामध्ये. आणि एक ही पॉवर आहे, ही शक्ती आहे. आणि ह्या शक्ती जसं जसं आपल्यामध्ये वाढल्या ना तस तसं आपले आतमधूनच मजबूत होतो आपण. तुम्हाला दुसऱ्याला काही मजबूत व्हायला पैसा लागत नाही, लोक लागत नाही, काही खूप लागत नाही. तुम्ही आतून मजबूत झाले तर आपोआप पैसा येतो, आपोआप लोक जुळतात, तसे तसे तुमचा ऑरा वाढतो, तुम्ही स्ट्रॉंग होता आणि खरंच जीवन जगण्याचा आनंद निर्माण होतो आपल्यामध्ये. तर आज तुम्हाला हे करायचं आहे की म्हणजे स्वतःचा एक म्हणजे स्वीकार करणं खूप सुंदर आपल्याला शिकून घ्यायचं आहे. ठीक आहे. तर तुम्हाला याच्यात काही प्रश्न विचारायचा आहे किंवा काही शेअर करायचं असेल तरी बोला. तुम्हाला खरंच मनात प्रश्न येत नाही, क्लिअर होऊन जातं? हा, बोला.
हो मॅडम. क्लिअर होऊन जातं म्हणजे काय माहिती आहे की तशा घटना घडलेल्या असतात.
क्लिअर होतं?
आज जो हा सब्जेक्ट घेतलाय ना, दोन दिवस झालं माझं तेच चाललंय.
हा.
म्हणजे आता मी एक छोटीशी गोष्ट शेअर करते की अ, डिसेंबरमध्ये मी एका अ, इथे एका ठिकाणी इंटरव्ह्यू दिलेला, म्हणजे अपग्रेड करण्यासाठी, जॉबसाठी. आणि सडनली लास्ट वीकमध्ये मला त्याचा कॉल आला की तुम्ही जॉईन व्हायला या. नाही, मला प्रश्न पडला हे काय? तरी अ, मी म्हटलं मॅम डायरेक्ट जॉईनिंग नाही, तुम्ही ॲटलिस्ट भेटून तरी जा.
मी गेले, भेटले त्यांना आणि अ, झालं, डन झालं. आणि अ, जॉबचंही त्यांनी मला हे पण सांगितलं, की आधी आहे ना तिथे तुम्ही रिझाइन द्या. मी म्हटलं, "असं कसं मॅडम? जर तुम्ही मला इथे नाही ठेवलं, समजा तुम्हाला नाही पटलं, तर अ, माझा तोही जॉब जाणार, हाही जॉब जाणार." "नाही, नाही मॅडम, आम्ही घेतो तुमची जबाबदारी." अरे मला एवढा प्रश्न पडला, की काय करू? आणि आता दोन दिवस असं झालं, मी तिथे गेल्यानंतर मला असं कळलं, की वेळ आहे साडेदहा ते साडेआठ. ही तर खूपच जास्ती वेळ आहे. मी काय म्हटलं, नाही थांबूया आपण जरा, ॲक्सेप्ट करूया हे. ठीक आहे, सध्या तरी ॲक्सेप्ट करूया आता आपण इथे, कारण आत्ता जो पेमेंट होता त्याच्या दीडपट जास्ती पेमेंट पण आहे आणि ती कंपनी पण प्रतिष्ठित आहे. म्हटलं हो, होऊ शकतं थोडंसं. ते ॲक्सेप्ट करत करत कालचा दिवस थोडंसं डाऊन झाले, पण स्वतःला प्रश्न विचारत विचारत पुढे आले. जसं आत्ता हे शिकलंय स्वतःची ओळखमध्ये तसं झालं. प्लस आजचा दिवस त्याच्यापेक्षा थोडा वरचढ छान गेला. का? तर ते ॲक्सेप्टन्स आलं. हे असं करता करता म्हणजे अक्षरशः काटा आला अंगावर, की हे जे माझ्या लाईफमध्ये चाललंय आणि तोच विषय तुम्ही आज घेतला.
क्या बात.
<laughs> म्हणजे असं हे माझं थर्ड टाइम झालं.
<laughs> बढिया.
मी तुम्हाला म्हटलेलं सुद्धा की किती घटना घडते आणि तुम्ही तो विषय घेताय. <laughs> मला इतकं हे होतंय ना, की जसं काही युनिव्हर्स मलाच आन्सर देण्यासाठी बसलेला आहे तुमच्या थ्रू.
क्या बात है. बढिया.
आणि त्या ॲक्सेप्टन्समुळे मी म्हणजे एवढी रिलॅक्स आहे ना, की आत्ता जे हे शिकले आहे त्याच्यामुळे.
एकदम मस्त.
अदरवाईज माझी खूप चलबिचल झाली असती. अरे मी का हा जॉब घेतला, मी का हे केलं, मी का ते केलं. पण आता अजिबात तसं नाही आहे. जे आहे जसं आहे ते ॲक्सेप्टेड. बघू आपण घेऊन चालू हे, जे होईल ते हो.
एक्झॅक्टली, एक्झॅक्टली. हम्म.
हे खऱ्या अर्थाने स्वीकार झालं ते.
एकदम बरोबर.
<laughs> Thank you madam, thank you.
क्या बात, बहुत बढिया.
<laughs> खरंच thank you.
बहुत बढिया. तर हे असतं एक्सेप्टन्स. ठीक आहे. तर चला आपण तोपर्यंत एक मेडिटेशन करूया आणि मग त्याच्यानंतर आपण परत तुम्हाला काही बोलावंसं वाटत असेल तर जरूर बोला, पण आपलं मत शेअर करा मात्र. ठीक आहे. हे चांगलं वाटतं की मलाही असं वाटतं की नाही खरंच येतोय का शेअर, म्हणजे समज येते की नाही बुवा, असं हे होतं. तर चला शांत बसा, डोळे बंद करा. ओके, डोळे बंद करा आणि एक खोल श्वास घ्या.
श्वास आत, श्वास बाहेर. पूर्णपणे आपल्या श्वासाकडे लक्ष द्या. स्वीकार. स्वीकार म्हणजे काय? स्वीकार इतका महत्त्वाचा आहे का? तर होय, स्वीकार म्हणजे वास्तव्याला होकार देणं. स्वीकार कर केल्याने मनातील संघर्ष संपतो. स्वीकार म्हणजे घडलेल्या घटनेला शांतपणे सामोरं जातो. आणि स्वीकार म्हणजे शिकण्याची दारं उघडतं. यातून मला काय शिकायला मिळालं? स्वीकार केल्याने मन हलकं होतं. मनातल्या मनात एखादी घटना आठवा जी तुम्हाला मनात खटकते आहे. कोणीतरी काहीतरी म्हटलं असेल किंवा तुमच्या मनाविरुद्ध काही घटना झाली असेल, वादविवाद झाला असेल किंवा तुमचं म्हणणं ऐकत नसेल किंवा तुमच्याबद्दल कोणी दुसरं काहीतरी सांगत असेल, पैशांच्या संदर्भात किंवा रिलेशनच्या संदर्भात जोही विषय असेल, तुम्हाला ती गोष्ट खटकते आहे. बघा तुमच्या मनाची सिच्युएशन कशी वाटते? अस्थिर, गोंधळलेली किंवा राग, द्वेष ह्या भावना जागृत झालेलं मन.
पण आता स्वतःला हळूच सांगा की जेही घडलं ते मी स्वीकारते आहे. हा माझ्या प्रवासाचा भाग आहे. जो जसा आहे तसा मी स्वीकार करते. तुमचं कोणी ऐको, न ऐको, तुम्हाला मान देवो, न देवो, जे असेल ते. पैसा कमी, जास्त, जे काही वास्तव आहे त्याला मी स्वीकारते. कारण सिच्युएशन्स आपल्याला शिकवण्यासाठीच येतात. ब्रह्मांड आपल्यासोबत वाईट करत नाही. स्वीकारणं म्हणजे हार नाही. हा मनाचा शांत मार्ग आहे. स्वतःला बोला, मी हळूहळू या गोष्टी स्वीकारायला तयार आहे. मी स्वीकारायला म्हणजे शिकायला तयार आहे. जीवनातल्या घटनांना चांगलं वाईट न ठरवता त्याच्यातून शिकण्याचा अनुभव घ्यायचा आहे.
स्वतःला शांत फील करा. हलकं फील करा अगदी. स्वीकारणं म्हणजे त्या ब्रह्मांडासोबत अलाईन होऊन होऊन जाणं. आता तुमची चिंता तुमची राहिलीच नाही. सुंदर. आता हलकेच वातावरणाप्रती सजग व्हा आणि हलकेच डोळ्यावर हात ठेवून दोन्ही डोळे उघडा. खूप छान.